नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा माझ्या ताई दादांनो, येत्या 6 जुलैला म्हणजेच रविवारला आलेली आहे ashadi ekadashi. ashadi ekadashi जिला देवशयनी एकादशी या नावाने सुद्धा ओळखलं जातं आणि देवशयनी एकादशी आषाढ महिन्यात येते म्हणूनच तिला ashadi ekadashi या नावाने सुद्धा ओळखलं जात असतं. आषाढी एकादशीला भगवान पांडुरंगाच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लाखो भाविक भक्त वारकरी विठ्ठल नामाचा गजर करत पंढरपूरला पायी चालत जातात. यालाच पंढरीच्या पांडुरंगाची वारी असं देखील म्हटलं जातं. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णुदेव हे विश्राम घेण्यासाठी क्षीरसागरामध्ये योग निद्रेत जातात, त्यामुळे या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. या दिवसापासून चातुर्मासाला प्रारंभ होतो आणि आषाढ महिन्यातील देवशयनी एकादशीपासून ते कार्तिक महिन्यातील देवप्रबोधिनी एकादशीपर्यंत भगवान श्रीहरी विष्णुदेव हे निद्रिस्त असतात. या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये चातुर्मास असे म्हटले जाते. आषाढी एकादशीच्या दिवशी वातावरणामध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात, कारण की सगळीकडे विठ्ठल नामाचा जयघोष चालू असतो. त्यामुळे या दिवशी केलेली सेवा उपाय ही खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असते. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. रविवारला आषाढी एकादशीला एका नारळाचा अतिशय अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व कामामध्ये यश मिळेल, कर्जमुक्ती होईल आणि घरातील नजरबाधा, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होऊन तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होईल. घरात माता लक्ष्मी अखंड निवास करेल. तर असा हा एका नारळाचा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा माझ्या ताई दादांनो, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आषाढी एकादशीला करायचा आहे. एकादशीच्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही कोणत्याही वेळेमध्ये करू शकता. आपल्या हिंदू धर्मात नारळाला खास विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. नारळ हे श्रीफळ म्हणून देखील ओळखलं जातं आणि ते सुख, समृद्धी, शांती आणि पवित्रतेचं प्रतीक आहे. नारळाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं देखील प्रतीक मानलं जातं. म्हणूनच कोणतेही शुभ कार्याला जसं की आपण शुभ कार्याला सुरुवात करतो तर त्यावेळी नारळ जो आहे तर तो सर्वप्रथम फोडला जातो. जसं की पूजा किंवा लग्न, गृहप्रवेश यामध्ये नारळ फोडण्याची प्रथा आहे, जी देवांना केलेली प्रार्थना आणि अहंकाराचा त्याग दर्शवते. आणि त्यामुळे आषाढी एकादशीला आपण जर हा नारळाचा उपाय केला तर आपल्याला भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीचा अखंड कृपा आशीर्वाद मिळत असतो. पौराणिक कथेनुसार भगवान विष्णुदेव जेव्हा पृथ्वीवरती अवतरले त्यावेळी त्यांनी आपल्यासोबत लक्ष्मी आणि नारळाचे झाड आणि कामधेनू या तीन गोष्टी आणल्या. त्याचप्रमाणे या तिन्ही गोष्टी माणसासाठी वरदान असून नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असं देखील म्हटलं जातं. आणि म्हणूनच आषाढी एकादशीला देवी लक्ष्मी सोबतच गायीची पूजा देखील केली जाते आणि नारळा संबंधित देखील काही उपाय जे आहेत तर ते केले जात असतात. नारळावरती असलेले तीन डोळे म्हणजे शंभू शंकराचे त्रिनेत्र आहे असेही म्हणतात आणि याच कारणामुळे नारळाला खूप शुभ शुभ मानले जाते आणि पूजा विधीत त्याचा वापर जो आहे तर तो आवर्जून केला जात असतो. नारळ हे सौभाग्य आणि समृद्धीचा प्रतीक आहे. त्यामुळे आपल्याला घरात सुख, शांती, समृद्धी प्राप्त करून घेण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर आपल्या कुटुंबामध्ये सतत अडचणी, दुःख, संकट येत असतील, आपल्या कुटुंबाची भरभराट होत नसेल, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील किंवा आपल्या कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल किंवा एखादं कर्ज आहे आपल्या घरावरती आहे, मग हे कर्ज गाडीचं असेल, जमिनीचं असेल किंवा घराचं असेल, इतर कुठलंही कर्ज हे आपल्या घरावरती असेल तर त्या कर्जातून मुक्तता होण्यासाठी हा उपाय अतिशय अत्यंत प्रभावी मानला जातो. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये काही दोष असेल, काही इडापिडा असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, आपल्या घराला कोणी नजरबाधा केलेली असेल, यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती जी आहे तर ती खुंटलेली असेल, आपल्या कुटुंबात कुठलंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर तुम्ही आषाढी एकादशीला हा नारळाचा उपाय आवर्जून करून बघा. जो उपाय मी तुमच्या सोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपण वर्षातून फक्त एकदाच करू शकता, तो म्हणजे आषाढी एकादशीला. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे, आपल्या देवघरातील नित्य देवी देवतांचं विधिवत पूजन करायचं आहे. घरामध्ये धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण जे आहे तर ते घरामध्ये एकदम प्रसन्न मंगलमय करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी पूजा झाल्यानंतर लगेच केला तरीही चालेल किंवा संध्याकाळच्या वेळेमध्ये देखील हा उपाय करू शकता. जर तुम्ही हा उपाय सकाळी करणार असेल तर सकाळी तुम्ही लवकरात लवकर जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा किंवा संध्याकाळी हा उपाय करणार असेल तर मग सायंकाळी 6:30 नंतर 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करा, कारण या वेळेला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे तर ती येत असते. तिन्ही सांजेची वेळ असते, त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये ऍक्टिव्ह असतात. त्यामुळे या वेळेत आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला निश्चित लाभ जो आहे तर तो होत असतो. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. त्यावरती तुम्हाला एक लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र जे आहे तर ते कोरं वस्त्र तुम्हाला ठेवायचं आहे. त्या पाटावरती सर्वप्रथम तुम्हाला एक दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे. तुपाचा दिवा लावा, नसेल तर तेलाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. यानंतर भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीकडे एकत्रित फोटो असेल तर तो तुम्हाला त्या पाटावरती स्थापित करायचा आहे. नसेल तर फक्त भगवान विष्णुदेवांची मूर्ती किंवा फोटो ठेवला तरी देखील चालेल. यानंतर पांडुरंगाची मूर्ती देखील तुम्ही ठेवू शकता, तीही नसेल तर भगवान बाळकृष्णाची मूर्ती तुम्हाला पाटावरती विराजमान करायची आहे. यानंतर तुम्हाला भगवान बाळकृष्णांना किंवा भगवान विष्णुदेवांना हळद, कुंकू, अक्षदा, पिवळा चंदन हे अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. कुंकू घ्यायचा आहे, कुंकवाचा गंध तयार करायचा आहे आणि या गंधाने त्या नारळावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना मधले 4 डॉट जे आहेत तर ते आपल्याला द्यायचे आहे. साईडनी 2-2 लाईन आपल्याला आवर्जून ओढायच्या आहे. यानंतर हा नारळ तुम्हाला तिथेच पाटावरती नारळाची शेंडी ही देवाकडे येईल अशा पद्धतीने हा नारळ देवासमोर त्या कपड्यावरती तुम्हाला पाटावरती ठेवायचा आहे आणि ज्या नारळासोबत तुम्हाला 5 बदाम जे असतात तर ते देखील ठेवायचे आहे. यानंतर या नारळाला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे व तुम्हाला पूजा करायची आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि तिथे बसून तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्रनाम जे आहे तर ते पठण करायचं आहे. ज्यांना विष्णू सहस्रनाम पठण करणं शक्य नसेल त्यांनी मोबाईलवरती लावा आणि श्रवण करा. तेही शक्य नसेल तर तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकता. जर तुम्हाला वाचता लिहिता येत नसेल तर मग तुम्ही नुसतं श्रवण करायचं आहे. यानंतर तुम्हाला एक वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, अडचणी, अडथळे, संकटे दूर होण्यासाठी भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीला मनोमन प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर हे नारळ तिथेच तुम्हाला ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला तो नारळ तुमच्या देवघरासमोर फोडायचा आहे. त्या नारळाचा प्रसाद बनवायचा आहे आणि ते बदाम जे आहेत तर ते तुम्हाला घरातील सर्व सदस्यांना प्रसाद म्हणून खायला द्यायचे आहे. बाहेरील कोणत्याही व्यक्तीला तुम्हाला हा नारळ किंवा बदाम जे आहेत तर ते खायला द्यायचे नाही. जर तुम्ही हा उपाय आषाढी एकादशीला केला तर तुमच्या घरात कितीही मोठे दोष असेल, कितीही अडचणी असेल, कितीही संकटे असेल तर ते सर्वपणे नष्ट होऊन तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यांची भरभरून अशी प्रगती होईल. माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होईल. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर पांडुरंगाचं मंदिर असेल किंवा भगवान विष्णुदेवांचं मंदिर असेल तर तुम्हाला या आषाढी एकादशीच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे. नारळासोबत तुम्हाला 5 अगरबत्त्या घ्यायच्या आहेत. एक पिवळ्या रंगाचं फूल तुम्हाला घ्यायचं आहे आणि पिवळ्या रंगाचं किंवा लाल रंगाचं आणि हा नारळ घेऊन तुम्हाला मंदिरात जायचं आहे. तिथे हा नारळ तुम्हाला त्या देवांच्या चरणी अर्पण करायचा आहे. दोन्ही हात जोडून आपल्या मनातील इच्छा मनोकामना व्यक्त करायची आहे आणि हा नारळ आपल्याला न फोडता तिथेच तुम्हाला तो अर्पण करून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा नारळाचा अतिशय अत्यंत प्रभावशाली दोनही उपाय करून बघा. उपाय करायचा आहे तर तो आषाढी एकादशीला आवर्जून करा. हे दोन्हीही उपाय अतिशय अत्यंत खूप प्रभावशाली आहेत, आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत आणि तेच उपाय मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. म्हणून उपाय करा, इतरांनाही करण्यासाठी प्रवृत्त करा आणि सेवा करा, सेवेकरी घडवत चला. तर सांगितल्याप्रमाणे जो उपाय तुम्हाला शक्य होईल, जी समस्या असेल त्यासाठी तुम्ही उपाय करू शकता. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून आषाढी एकादशीला उपाय जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. इतर मित्रमैत्रिणीपर्यंत व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करत जावा, कमेंट करत जावा. तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत, छानशा माहितीसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.